नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खमंग अशा तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. या पुऱ्यांना तळणीचे धपाटे असे देखील म्हणतात. खास आषाढ महिन्यात बनवले जातात. बघू शकता इथे धपाटे आपले अगदी मस्त टम्म असे फुगलेले आहेत. या पुऱ्या आपण गव्हाचं पीठ आणि ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या आहेत, त्यामुळे अतिशय हेल्दी अशा आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता पुऱ्या आपली अगदी मस्त झालेल्या आहेत, बिलकुल तेलकट झालेल्या नाहीयेत आणि अतिशय मऊ अशा झालेल्या आहेत. या पुऱ्या आठ दिवसापर्यंत आरामात टिकतात. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या आहेत, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घालायचेत आणि याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे. तर बघा, पाणी न घालता मी याचं वाटण बनवलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊयात. तर बघा, एका परातीमध्ये मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेते आहे. गव्हाचं पीठ आपल्याला जास्त घ्यायचं आहे आणि ज्वारीचं पीठ आपल्याला त्याच्या निम्मं घ्यायचं आहे. तर दोन कप गव्हाचं पीठ आणि एक कप ज्वारीचं पीठ घेतलेले. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये, पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्याचबरोबर तीन चमचे मी इथे पांढरे तीळ घालतीये, तर पोह्याचा चमचा मी इथे वापरतीये. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण आपण यामध्ये घालून घेऊयात. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मळताना आपल्याला तेल तूप काहीच वापरायचं नाहीये, अगदी असंच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी छान असं एकदम एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर साधारणतः घट्टसरच हे पीठ आपल्याला मळायचं आहे, त्यामुळे पाणी एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालून हे आपण मळून घेऊयात. तर याच पिठामध्ये आणखी अर्धा कप बेसन घातलं तरीही या पुऱ्यांची चव अगदी छान अशी येते. तर बघा, इथे एक पीठ आपण अशा प्रकारे घट्ट असं मळून घेतलेलं आहे. या पुऱ्या लाटताना आपल्याला पीठ लावायची गरज नाही लागली पाहिजे, इतपत आपल्याला हे पीठ घट्ट मळायचं आहे. तर बघा, व्यवस्थित तिंबून घेतलेलं हे पीठ मी छान चुरून चुरून असं हे मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. तर अगदी छोटा चमचा तेल मी या परातीमध्ये घेतलेलं आहे आणि ते पिठाला आपण अशा प्रकारे व्यवस्थित लावून घेऊयात. ही कणिक आपल्याला जास्त वेळ मुरवत नाही ठेवायची आहे, कारण जास्त वेळ जर ठेवला तर ती पातळ होण्याची शक्यता असते, कारण त्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तर बघा, अगदी पाच ते दहा मिनिट हे मी झाकून ठेवलं होतं. तर आता लगेच याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात, किंवा तुम्हाला जर वाटलं तर याची एक मोठी चपाती लाटून त्याचे तुम्ही एखाद्या वाटीच्या मदतीने देखील पुऱ्या पाडून त्या तळून घेऊ शकता.
पण मी इथे लाटून बनवणार आहेत, तर सात आठ गोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. इथे मी वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल लावून या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर बघा, जास्त जाडही नाही आणि अगदीच पातळही नाही अशा या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक पुरी अशा प्रकारे लाटून घेतलेली आहे. बघा, जास्त जाडही नाही आहे आणि अगदीच पातळही नाही आहे. तर या पुऱ्या आपल्याला तेल लावूनच लाटायच्या आहेत. आपण जर या पुऱ्यांना लाटताना पीठ लावलं तर पुऱ्या आपल्या पटकन तेलामध्ये सोडल्याबरोबर लाल होतात आणि पुऱ्यांना जे पीठ लावलेलं आहे ते तेलामध्ये उतरतं आणि तेलही खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे या पुऱ्या आपल्याला तेल लावूनच लाटायच्या आहेत. त्यासाठी पीठ आपल्याला थोडंसं घट्टच मळायचं आहे आणि ते जास्त वेळ आपल्याला मळून ठेवायचं नाहीये. तर इथे मी एक सात आठ पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. बघा, तेल मी इथे गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये, हलकं गरम झालं की मी यामध्ये पुरी सोडलेली आहे आणि झारीच्या मदतीने अशा प्रकारे पुरीवर आपल्याला तेल सोडत राहायचं आहे, म्हणजे पुऱ्या आपल्या अगदी छान टम्म अशा फुगल्या जातात. तर बघा, दोन्ही बाजूनी पुरी आपली अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर आता ही आपण काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे उरलेल्या पुऱ्या देखील आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. बघा, पुरी तेलामध्ये सोडली की झारीच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला तेल पुरीवर सोडायचे. त्यामुळे बघा, पुरी आपल्या अगदी छान एकूण एक पुऱ्या छान टम्म फुगतात. या पुऱ्या तळायला जास्त वेळ लागत नाही. खूप वेळा पुऱ्या आपल्याला उलट्या पालट्या करायच्या नाहीत. पुरीची एक बाजू तळून झाली की लगेच ती पलटी करायची आणि दुसरी बाजू देखील लगेच तळून घ्यायची. म्हणजे साधारणतः एक पुरी आपल्याला एकदाच पलटी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता की पुऱ्या आपल्या अगदी छान अशा तयार होत आहेत आणि प्रत्येक पुरी आपली अगदी टम्म अशी फुगते आहे. तर अशाच प्रकारे इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर पुऱ्या आपल्या अगदी मस्त खमंग अशा झालेल्या आहेत. बघू शकता, अगदी मऊ आणि खुटखुटीत झालेल्या आहेत. यामध्ये बिलकुल तेल मुरलेलं नाहीये. या तिखट पुऱ्या किंवा तळणीचे धपाटे आठ ते दहा दिवसापर्यंत आरामात टिकतात. त्यामुळे प्रवासाला नेण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण अतिशय हेल्दी असा हा पदार्थ आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही देखील या तिखट पुऱ्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.